गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मी आलेली आहे मार्केटला गणपती बाप्पा घ्यायला. म्हणजे इथं समोरच स्टॉल लागतो, तर घरासमोरच, घराच्या बाजूला. तर इथं आम्ही आलोत खाली मूर्ती पाहायला. सगळ्याच मूर्त्या छान आहेत, कुठलीच मूर्तीला नाव ठेवायचं काही हेच नाही, सगळ्या छान आहेत एकदम मस्त.
नऊशे रुपये, नऊशे रुपये नाही का?
किती छान गणपती बाप्पा दिसायला लागलेत बघा. तर आम्ही सगळ्या पाहिल्या मूर्त्या आणि मग नंतर एक फायनल केली. ह्या होत्या पी ओ पीच्या, आम्ही घेतली शाडू मातीची. तर हे झाला आहे आपला अभिषेकाची तयारी. तर प्राणप्रतिष्ठा म्हणजे करून आपण स्थापना करतो, कारण की प्राणप्रतिष्ठा म्हणजे अभिषेक करून, ते पण आपल्या देवघरातल्या मूर्तीचा अभिषेक करावा लागते. ही मोठी मूर्ती आपली पार्थिव मूर्ती पाठीमागं ठेवायची आणि पितळेची मूर्ती छोटी समोर ठेवून अभिषेक करून नंतर वर ठेवायचं. तर मी अशा प्रकारे म्हणजे ते दीड तासाची पूजा असती, ती पूजा करून गणपती स्थापना केलेली आहे.
कुठं गेले गणपती बाप्पाला?
ते एकदम मस्त गणपती स्थापना झाली. वेळ लागते पण मूर्तीमध्ये प्राण आणण्यासाठी ते अभिषेक करणं गरजेचंच आहे आणि पूजेला वेळ देणं पण गरजेचं आहे. तर तसं मी दीड तासामध्ये सगळी पूजा झाली. तर चला आपले गणपती बाप्पा कसे दिसायलेत, व्यवस्थित स्थापना केली आणि अभिषेक मंत्र सगळे झाले. गणपती.